चरस गांजा ओढावा, अफीम लालपरी खावी, मुबलक कंट्री प्यावी. ऐपत नसेल तर स्वस्तातला डालडा झोकावा. दिवस रात्र रात्रंदिवस तर राहावे. माणसाने सर्वप्रथम माणसालाच गुलाम बनवावे. त्याच्या गांडीवर हंटरचे फटके मारावेत. त्याच्या रक्ताळ कुल्ल्यावर आपल्या घुगऱ्या शिजून घ्याव्यात. शेजाराला लुटावेत, पाजाराला लुटावेत, बँका फोडाव्यात, शेठ सावकारांची आई होऊन टाकावी. नात्या गोत्यांचा केसाने गळा कापावा, मूठ मारावी. माणसाने केव्हाही कुठेही कुणाच्याही आई फेरीवर चढावे. माणसाने साहित्य संघ, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, राजधान्या, इमले, झोपड्या व वखलेल्या भुकाळ वस्त्या यावर हायड्रोजन हातबॉम्ब टाकावर. येशूच्या, बुद्धाच्या, विष्णूच्या, पैगंबराच्या वंशजांना फाशी द्यावे. देवळे, मशिदी, चर्च, म्युझियम कुस्करून टाकावी. पंड्यांना बंड्यांना तोफेच्या तोंडी द्यावे आणि त्यांच्या रक्ताने भिजलेले रुमाल शिलालेखावर कोरून ठेवावे. कुणाच्याही कुंपणाच्या काट्या काढाव्यात. आत हागावे, मुतावे, गाभळावे, मासिक पाळी व्हावे, शेंबूड शिकरावे. घाणेंद्रिय जास्त घाण करतील असे शेवटून काढावे. माणसाने Plato, Einstein, Archimedes, Socrates, Marx, Ashoka, Hitler, Kafka, Camus, Baudelaire, Rimbaud, Hazara, Hopkins, Goethe, Dostoevsky, Mayakovsky, Edison, Melanchthon, Kalidas, Tukaram, Vyas, Dnyaneshwar, Shakespeare वगैरे वगैरेंना त्यांच्या शब्दासकट गटाराचे मेन होल उघडून त्यात सलंग सडत ठेवावे. जिकडे तिकडे वर खाली वर नरकच नरक उभारावेत. अश्लील अत्याचारी व्हावे. डल्ली बोटी सल्ली बोटी खावी, चरबी वितळून प्यावी. टीकाकारांचे गुडसे ठोकावे हमनदस्ती पाट्यावर. वर्गयुद्धे, जातीयुद्धे, पक्षयुद्धे, धर्मयुद्धे, महायुद्धे घडून आणावीत. पूर्ण रानटी हिंस्र आदिम बनावे. बेलाशक अराजक व्हावे. अन्न न पिकवण्याची मोहीम काढावी. अन्ना वाचून पाण्या वाचून याला त्याला स्वतःलाही मारावे. रोगराई वाढवावी, वृक्ष निष्पर्ण करावेत. कुठलेही चीट पाखरू न गाईल याची दक्षता घ्यावी. आणि माणसाने लवकरात लवकर का होईना पण विव्हळत किंचळत मरण्याचे योजावे. आणि नंतर नंतर उरलेल्या सुरलेल्यांनी कुणालाही गुलाम करू नये. तू काळा, तू गोरा असं कुणालाही म्हणू नये. तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू शूद्र असं कुणालाही म्हणू नये.
अरे कुठलाही पक्ष काढू नये, घरादारा बांधू नये. अरे नाती न मानण्याचा, आई बहीण न ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला आजोबा आणि जमिनीला आजी मानून तिच्या कुशीत गुन्ह्या गोविंदाने आनंदाने राहावे. चंद्र सूर्य लाजतील असे सचेत कार्य करावे. एक तीळ सर्वांनी कलांडून खावा. माणसावर सुक्त रचावे. माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. जय भीम.